Sonawane DTC रँकला काम करतो आणि जगन्नाथ जेवरक सर NTC यांच्या रँकमध्ये यांच्यासोबत काम करतोय आणि STC Sultana Tawde madam यांच्या हेडखाली मी काम करतोय. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे एकमेव कारण असं आहे की आपण सरांना काही दिवस अगोदर दम्यासाठी की प्रोडक्ट दिले होते आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना रिझल्ट एकदम व्यवस्थित मिळाला आहे. आपण त्यांच्याकडून थोडंसं समजून घेऊया की नेमकी त्यांनी कोणत्या पद्धतीने प्रोडक्ट घेतले व रिझल्ट कसा त्यांना मिळाला, त्यांना आपण समजून घेऊया.
मला सांगितल्याप्रमाणे जे औषधी घ्यायला सांगितले मवाळाच्या मधामध्ये आणि गरम पाण्यामध्ये, ते दोन्ही मिक्स घेऊन मला त्याचा फरक जाणवला. मी खुपटा इथून विनायक कृष्णा काळे हे तुम्हाला आवर्जून सांगत आहे की दम्या करताना हे प्रोडक्ट व्यवस्थितशीर योग्यपणाने घेतलं तर ते याचा नक्कीच खरोखर चांगल्या प्रकारे फायदा होईल, अशी मी सर्वांना माझ्यातर्फे मी विनंती करेल की सगळ्यांनी दमा करताना हे औषध घेणं फार गरजेचं आहे.
ठीक आहे, thank you. बघा मित्रांनो, सरांचं असं म्हणणं आहे की हे प्रोडक्ट दम्यावाल्या व्यक्तीने घेतलं पाहिजेत आणि रिझल्ट त्यांना छान प्रकारे आला आहे. आपण त्यांना सांगितलं की कमीत कमी 3 महिने प्रोडक्ट घ्यावं लागतील, पण सरांना फक्त आणि जास्तीत जास्त फक्त 8 दिवसामध्ये रिझल्ट मिळाला आहे. तरी एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.